उल्हासनगरात महाराष्ट्राच्या गायिका कडूबाई खरात यांचा संगीतमय कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. बौद्ध विहार संघटना समन्वय समिती जिल्हा ठाणे, बुद्धभूमी फाउंडेशन कल्याण यांच्या संयुक्त विद्यमाने उल्हासनगरमध्ये महाराष्ट्राच्या गायिका कडूबाई खरात यांचा संगीतमय कार्यक्रम व प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे आयोजन 29 डिसेंबर 2024 रोजी उल्हासनगर कॅम्प नंबर 3मधील टाउन हॉल या ठिकाणी करण्यात आले. त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांचे स्मारकाचे काम पूर्ण करण्यात येत आहे. निधी संकलनासाठी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायिका कडूबाई खरात यांचा संगीतमय प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. स्मारकाचे काम 50% पूर्ण झाले आहे. उर्वरित 50% काम पूर्ण करण्यासाठी आर्थिक श्रमिक सहकार्याची अत्यंत गरज आहे, असे बौद्ध विहार संघटना समन्वय समिती जिल्हा ठाणे, बुद्धभूमी फाउंडेशन कल्याण यांच्याद्वारे माहिती मिळाली. यावेळी भंते गौतम रत्न महाथेरो, शुभांगीताई धोत्रे वाघचौरे, गौतम बस्ते, नवीन यशवंत गायकवाड, साक्षी डोळस, विनायक आठवले, रोहिणी जाधव, डॉक्टर महेंद्र दहिवले, मीरा सपकाळे, सुमन मधाळे, विजय हळदे, नूतन मुडघरे, छाया उमरे, मंगल जाधव, स्वाती गायकवाड, मीना गायकवाड, मीरा सपकाळे, स्नेहा रोकडे, डॉक्टर अलका पवार, माधुरी सपकाळे, दीपक उमरे, महानंदा खोब्रागडे, पल्लवी चव्हाण, गीता वासनिक, विकी ढिवरे, रवी वेंदे, विनेश बागुल, गणेश मोरे, भूपेश जाधव, सचिन गायकवाड, निलेश गायकवाड, सुरेश कटारे, प्रशांत खैरे, अश्विनी गायकवाड, नितीन गायकवाड, आदित्य कांबळे, समीर पाठारे, विकास भगत, संगीता बैसाणे तसेच अनेक मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी अशोक शिरसाट, बातमी JANHIT NEWS, उल्हासनगर.